श्री महंत रामकृष्ण महाराज शास्त्री हे या ठिकाणी आलेले आहेत. तर मी लक्ष्मणजी पवार यांना विनंती करतो की प्रथम महाराजांचा सन्मान करावा आणि त्यानंतर मी लक्ष्मण पवार यांना विनंती करतोय, महाराजांचा सन्मान करा. आणि हा सन्मान चालू असताना मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलो की आपण या ठिकाणी काकांना जाटदेवळे भूषण हा पुरस्कार देतोय आणि यामध्ये आपण एक सन्मानपत्र त्यांना खास या ठिकाणी देणार आहोत. त्याचं स्वरूप जे आहे पुरस्काराचं, त्यामध्ये अनुस्पर्श फाउंडेशनच्या माध्यमातून फेटा, सन्मानपत्र, शाल, श्रीफळ आणि 1001 रुपये रोख अशा प्रकारे पुरस्काराचं स्वरूप आहे, जे अनुस्पर्श फाउंडेशनच्या माध्यमातून आपण डॉक्टर उद्धव घोशीर त्याचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या संकल्पनेतनं ही फार छान बाब समोर आलेली आहे. आणि म्हणून मी सन्मानपत्राचं फक्त वाचन करणार आहे, कारण आपण काय सन्मान देतो आहोत हे सर्वांना कळणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर लगेच काकांचा हा पुरस्कार सोहळा होईल आणि नंतर काका दोन शब्द आशीर्वाद देऊन आपली रजा घेणार आहेत. तर हा मजकूर काळजीपूर्वक प्रत्येकाने ऐकावा अशी विनंती आहे. हरिभक्त परायण प्रज्ञाचक्षू गुरुवर्य मुकुंद काका जाटदेवळेकर जाटदेवळे भूषण पुरस्कार सन्मानपत्र. संत परंपरा लाभलेल्या या पुण्यभूमीत संत परंपरेचा तेजस्वी दीप उजळविणारे नाव म्हणजे प्रज्ञाचक्षू मुकुंद काका जाटदेवळेकर. आपल्या अद्वितीय आध्यात्मिक कार्याचा, सेवाभावी जीवनाचा आणि गावावरील असीम प्रेमाचा आम्ही मनपूर्वक गौरव करीत आहोत. लौकिक अर्थाने अंध असूनही आपण अंतरंगातील दिव्य दृष्टीने संपूर्ण ज्ञानेश्वरी आत्मसात केली. ती मुखोद्गत करून लाखो श्रोत्यांच्या हृदयात तिचा गंध दरवळला. ज्ञानेश्वरीची वाङ्मयीन मूर्ती म्हणजे आपणच आहात. आपल्या मधुर वाणीतून
भजन, कीर्तन ऐकणे, मोठ्याने वाचतो मी थोडंसं. आपल्या मधुर वाणीतून भजन, कीर्तन ऐकणे म्हणजे भक्तिरसाच्या गंगेत डुबकी मारणे होय. आपले पवित्र आचार, विचार आणि आपल्या व्यक्तिमत्वातून झळकणारा ईश्वर भक्तीचा तेजोवलय आधुनिक संतत्वाचे दर्शन घडवितो. आपण आपल्या नावामागे जाटदेवळेकर हा गावाचा उल्लेख करून आपल्या मातीच्या ऋणाची जाणीव जागृत केलेली आहे. आपली गोसेवा, कीर्तन सेवा, आपण घालून दिलेला आध्यात्मिक शिक्षणाचा वारसा गावासाठी अमूल्य आहे. आपल्यामुळे गावाचं नाव केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशभरात पोहोचलेलं आहे. आपल्या या अलौकिक योगदानाचा सन्मान म्हणून आम्ही आज जाटदेवळे भूषण पुरस्कार आपणास सन्मानपूर्वक अर्पण करत आहोत. हे केवळ सन्मानपत्र नसून गावाच्या, समाजाच्या आणि संत परंपरेच्या वतीने आपणास अर्पण केलेली कृतज्ञतेची मानवंदना आहे. जय श्रीकृष्ण. आपले आम्ही जाटदेवळेकर, अनुस्पर्श फाउंडेशन, सर्वे नंबर 346, घोशीर वस्ती, जाटदेवळे. तर या अनुस्पर्श फाउंडेशनच्या माध्यमातून हा पुरस्कार या ठिकाणी सन्मान करण्यासाठी मी या ठिकाणी विनंती करतो आहे. सरांचे सन्माननीय आईवडील, ज्यामध्ये लताबाई गहिनीनाथ घोशीर आणि श्री गहिनीनाथ दगडू घोशीर हे अनुस्पर्श फाउंडेशनचे सन्माननीय डॉक्टर उद्धव घोशीर यांचे आईवडील आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हा पुरस्कार या ठिकाणी काका आपल्याला सन्मानपूर्वक देण्यात येत आहे. तर अशा या पुरस्काराचा आपण या ठिकाणी स्वीकार करावा. डॉक्टर उद्धव घोशीर यांच्या आईवडिलांच्या हस्ते हा पुरस्कार सोहळा होतोय. मला वाटतं जोरदार टाळ्या आपण. अतिशय अनोखा, देखणा असा हा खरं तर सोहळा आहे बंधू भगिनी, कारण हे केवळ जिल्ह्यापुरतं, राज्यापुरतं प्रचलित नाही, तर ज्याची दखल संपूर्ण देशाने घेतलेली आहे. आपल्याला कदाचित ज्ञात असेल की पंतप्रधान मोदीजी यांनी देखील काकांना अयोध्येच्या सोहळ्यामध्ये आग्रहाचं निमंत्रण दिलं होतं. म्हणजे अगदी पाथर्डी तालुक्याच्या एका कुठेतरी कुशीत असलेलं हे गाव, पण या गावातला हा खऱ्या अर्थानं एक हिरा असं व्यक्तिमत्व देशाच्या पटलावरती आज गाजतंय आणि त्याच्यासाठी मला वाटतं टाळ्यांचा पाऊस हा देशाच्या. आणि मला वाटतं यानंतर, या पुरस्कारानंतर काकांनी 2 मिनिटं आशीर्वाद द्यावेत आणि रजा घ्यावी, मग आपला कार्यक्रम आता कंटिन्यू रन होऊन जाईल. काकांना यानंतर विनंती असेल की 2 मिनिटाचा आशीर्वाद देऊन आपण त्या ठिकाणी.
आता आपण सगळे शांत राहूयात. अचानकपणे आता हे टेक्निकल एरर आहे, अचानकपणे शेवटी समस्या येतात. दोन शब्द जसे काकांचे ऐकायला मिळतील तो आपल्यासाठी आशीर्वाद असेल. तर काका दोन शब्द जसे जमतील आता लाईटच्या अभावी तसे आशीर्वाद द्यावेत आणि आपण रजा घ्यावी ही विनंती आहे.
नमामि सद्गुरुं काव्यं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदम वल्लभम मूर्त पुरुषम आदिमां धाम्ना अन्यांश्चरत्नचरण श्रवण प्राणान नमो भगवते सर्वासर्वताय सद्गुरूंचं भगवंताचं स्मरण करून ज्यांची यात्रा चालू आहे त्या जगदंबेला नमस्कार करून महादेव भगवंताला आणि मारुती रायाला नमस्कार करून अनुस्पर्श फाउंडेशनच्या वतीनं आज हा जो पुरस्कार दिला आहे, ही सगळी खटपट, हा सगळा खटाटोप आमचे स्नेही म्हणा किंवा लेकरू म्हणा उद्धव घोशीर सर यांनी एक केलं, खूप चांगलं काम केलं. त्या राजू पवारने उल्लेख केला, यांनी गिरणी चालवली, त्यांनी केला म्हणून सांगतो, 18 वर्षे गिरणी चालवली. 1960 1978 त्यावेळेला सगळे तुम्ही दळणं घेऊन माझ्याकडे येत होते आणि प्रत्येकाने दळणाचं गाठोडं डबा आणला की मला तोच पुरस्कार वाटायचा. हा कोण देणार त्यावेळेला, हा पुरस्कार द्यायचा प्रश्नच नव्हता. अशी गोष्ट होती. विनोदाचा भाग सोडून द्या. प्रारब्धम बलबत्तरम खलुविदाम भोगेन चित्तक्षया. प्रारब्ध जे आपल्याला आपण केलं असतं ते करून घेत असतं आपल्याकडून, अशी गोष्ट. पण एक गोष्ट आपल्याला सांगेन, आणि या मातीत नवीन बाहेर गेलेल्या माणसाने परत परत का यावं याचं एक शास्त्रीय कारण आपल्याला सांगतो की जगामध्ये वावरत असताना महत्त्वाच्या गोष्टी फक्त दोन असतात, जास्त महत्त्वाच्या असतात. आत्ता उल्लेख केला होता सुदर्शन महाराजांनी, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. काय झालं, रामायणातली कथा आहे. राम लक्ष्मणाने रामाला थोडं बाजूला नेलं, लंकेत असताना रावण मारला, बिभीषणाला लंका द्यायची होती तर बाजूला नेलं आणि लक्ष्मण म्हणायला लागला, दादा, राम दादा, काय त्या अयोध्येत जाऊन करायचं आता? हा बिभीषण आदरानं जर एवढी मोठी सोन्याची लंका आपल्याला जर समर्पण करीत आहे तर अयोध्येत काय पडले, करू द्या त्या भरताला शत्रुघ्नाला, त्या कैकेयीलाच राज्य करू द्या, आपण इकडंच राहू, मी सेवेत राहतो, तुम्ही राज्य करा. बिभीषणांनी दोघंच प्रश्न त्यावेळेला रामचंद्रांनी दिलेलं उत्तर आहे, अपि स्वर्णमयी लंका नमे लक्ष्मण रोचते, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. लक्ष्मणा, तू म्हणतोस पण ही सोन्याची लंका असली तरी काही कामाची नाही. माझी आई आणि माझी जन्मभूमी ह्या स्वर्गापेक्षा मोठ्या आहेत. म्हणून शास्त्रानं संन्यासी संन्यास ज्यांनी घेतला त्याला कोणालाही नमस्कार करायचा नाही. देवाला सुद्धा तो दंड दाखवतो, नमस्कार करत नाही संन्यास ज्यांनी विधियुक्त संन्यास घेतला त्याला. पण आपली जन्म देणारी आई आणि आपण ज्या जन्मभूमीत जन्मलो ती जन्मभूमी, या दोन्हींना मात्र त्या संन्याशालाही शास्त्रानं नमस्कार करायला सांगितलेला आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ असाच आहे की आपली माती आपली माणसं असं आपण सगळं लौकिकात म्हणतो, ही गोष्ट खरी आहे. पण आपलं शरीर जे बनलेलं असतं ना, हे शरीर या मातीतून बनलेलं असतं आणि या मातीचा आणि या शरीराचा संबंध अशा प्रकारचा असतो. तो त्या ठिकाणी जर राहिला, तो जर त्या ठिकाणी राहिला तर आईचं आणि मुलाचं जसं प्रेम असतं तसं या दोन्ही मातीचं म्हणजे शरीराचं आणि जन्मभूमीचं प्रेम अशा प्रकारचा अर्थ. आपण खूप धन्य आहात की आपण यांच्या निमंत्रणावरून बऱ्याच संख्येनं आला आहात. राहिलेले पण लोक येतील आपण अशी आशा करूया. तात्पर्य असं आहे की आलेल्या सगळ्या अतिथींचं स्वागत आहे. पुरस्काराबद्दल बोलायचं तर <clears throat> यांनी काढलेला जो अनुस्पर्श फाउंडेशन आहे नाही, अनुस्पर्श काय आहे मी चिंतन करतो त्याचं. अनुस्पर्श शब्दाला प्रतिस्पर्श असा एक शब्द आहे, सापेक्ष शब्द आहे. प्रतिस्पर्श म्हणजे काय? प्रतिस्पर्श म्हणजे प्रतिकूल असलेला स्पर्श आणि अनुस्पर्श म्हणजे अनुकूल असलेला स्पर्श. एखाद्याला फूल द्यावं, स्पर्श करावं, एखाद्याच्या डोक्यावरून हात फिरवावा, एखाद्याच्या पाठीवरून हात फिरवावा, हे अनुस्पर्श झाला. आणि प्रतिस्पर्श म्हणजे एखाद्याला धक्का द्यावा, एखाद्याला शिवी द्यावी, म्हणजे देऊ नये पण त्यालाच प्रतिस्पर्श म्हणतात. तर सगळ्यांच्या अंतःकरणाला या गावाच्या आणि मातीच्या निमित्तानं एकमेकांचा हा चाललेला अनुस्पर्शच नाही काय, असं चिंतन आपल्याला त्या ठिकाणी करता येतं. आणि या उद्धव घोशीर सर यांच्या आणि आमच्या 4 पिढ्याचा संबंध आहे. तुम्हाला तुमच्यापैकी फार थोड्या लोकांना धोंडीबा पावणे कोण होते माहिती का? किती लोकांना माहिती असेल? खूप थोड्या लोकांना माहिती. म्हणून धोंडीबा पावणे आणि आमचे काका म्हणजे वडील हे दोघं अत्यंत जीवश्च कंठचे मित्र. मी लहान होतो त्यावेळेला, हे म्हातारे होते आणि आमचे वडील दिवा घेऊन, बाबा राखेलची चिमणी घेऊन त्यांच्या घरी गप्पा मारायला जायचे 8-9 वाजता. पण सगळे लोक सांगतात की कोणी वाऱ्यात तो दिवा विझलेला पाहिलाच नाही.
अशा प्रकारची ही मंडळी एकमेकाशी काय बोलत असेल, कोणाची निंदा करीत असेल, कोणाचं काय करीत असेल, चांगल्या प्रकारच्या संस्काराचं बोलणं त्यांचं होत असेल. त्याच्या पुढे काय झालं ते सांगतो तुम्हाला. ते धुंडीबा पावणे आमचे काका, त्यांच्यानंतर त्यांचे चिरंजीव दगडोबा, इकडं मी आणि माझे भाऊ, इकडे गहिनीनाथ आणि इकडे गोविंद आणि इकडे उद्धव घोशीर सर आणि आमचे नातू आहेत, ते आता नाशिकला तपश्चर्या करतात चांगली. अशा प्रकारानं चार पिढ्या एकमेकाशी जुळलेल्या आहेत. पण या चार पिढ्यात चारही पिढ्यांचं एकमेकाशी आणि सगळ्या पिढ्यांचं उपस्थित असलेल्या एकमेकाशी अत्यंत प्रेम आहे. याचं कारण काय? तर याचं कारण खेड्याची माणुसकी असते आणि संस्कार असतात, हेच याचं कारण आहे, दुसरं काही अशा प्रकारचं नाही. त्या दोघांनी म्हणजे धुंडीबा पावणे आणि शाहूराव काका यांनी एकमेकात जे बोलणं केलं त्याचा एक परिणाम सांगतो आपल्याला. मी लहान होतो त्यावेळेला रस्ते नव्हते आणि त्यावेळेला एक तहसीलदार इथे आला होता. बैलगाडीत त्याला आणलं होतं, त्याचं अंग ठणकलं होतं, तो शिव्या देत होता सगळ्यांना, त्याला त्रास झाला होता म्हणून, बरं का. आणि त्यांनी धोंडीबा पावण्याला बोलावून विचारलं, त्यावेळेला कुळ कायदा लागू होता आणि त्यांनी सांगितलं की ही ब्राह्मणाची शेती तुमच्याकडे 18 एकर बाळ नंबर, ही तुम्ही कुळ कायद्यात तुम्हाला मी मिळवून देतो, अगदी न गण्य अशा प्रकारचे पैसे तुम्ही द्यायचे आणि ते तेवढे हप्ते मारून तेवढे द्यायचे की ही 18 एकर जमीन तुम्हाला मिळेल, असा प्रकार. त्या जमिनीचा लोभ ठेवून जर त्यांनी ते केलं असतं तर आमच्या या चार पिढ्या एकत्र नांदल्या नसत्या आणि आज हा पुरस्कार त्यांच्याकडून मला मिळाला नसता. याचं मूळ कुठे आहे ते मी तुम्हाला सांगतो. याचं मूळ तिथं आहे. त्यावेळेला धोंडीबा पावण्यांनी म्हटलं की जमीन ही आमची आई असते आणि आमच्या आईशी आम्हाला काही व्यवहार करायचा नाही, आमची आई आमची आईच असते, ती आम्हाला पूज्यच असते, आम्हाला असं नाही, आम्हाला देवाने दिलेलं आहे तेच आम्ही करू. त्या म्हणाले, त्या तहसीलदारांनी म्हणलं हा शेतकरी काय मूर्ख आहे म्हणे, असं म्हटलं. त्यावेळेला ते म्हणले तुम्ही काय म्हणायचं ते तुमचं तोंड आहे, देवाने दिले, तुम्ही कसंही वापरा, पण आम्हाला हे करायचं नाही. ही जी प्रामाणिकता आहे, या प्रामाणिकतेनंतर आमच्या भावांच्याकडे हे आलं तेव्हा आम्ही चिंतन हेच केलं की त्यांनी जर आपल्याला हे केलंय तर या जमिनीचा विकण्याच्या वगैरे जेव्हा विचार येईल तेव्हा यांच्या सल्ल्याशिवाय यांना किंवा त्यांच्या सल्ल्याने कुणालाही हे आपण देऊ, आणि त्याचप्रमाणे त्याची विक्री नंतर झालेली. याचा अर्थ असा आहे की संस्कार चांगले असले, मैत्री चांगली असली, विचाराचे देवाणघेवाण अशा प्रकारचं असले म्हणजे दोन्हीही पिढ्यांचं आणि दोन्हीही कुटुंबाचं चांगलं कसं होतं याच्या 4 आणि या 8 पिढ्याचं उदाहरण या गावातलं आपल्या पुढे अशा प्रकारचं आहे. याचा अर्थ असा आहे की पुढे पुढे चालून जर संस्कारानं आपल्याला जगायचं असेल तर आपण आपल्या धंद्यानिमित्त कुठेही असा, पण मधनं मधनं जर आपण इथे आलो, जगदंबेच्या पाया पडलं. आज ही जगदंबा अशी आहे, पुनर्स्थापनेच्या वेळेस काशीच्या द्रविड गुरुजींनी सांगितलं की तुम्ही जर पवित्र भावनेने हिला नवस कराल तर ती तुमचा नवस पूर्ण करील, अशा प्रकारचं आहे. तर म्हणून ह्या सगळ्या आपलं कुळदैवत आहे, आपलं ग्रामदैवत अशा प्रकारचं आहे आणि ग्रामस्थ आहेत, या सगळ्यांशी संबंध अशा प्रकारचे असावे. असं जास्त बोलवत नाही मला, पण एवढं त्या ठिकाणी बोलतो. आणि प्रत्येक आलेले हे माझे परिचित आहेत, पण मला त्यांच्याशी संपर्क साधता येत नाही. फक्त ग्रामस्थ बंधू आहे म्हणून एक हात जोडून नमस्कार करतो त्यांना आणि माझे दोन शब्द थांबतो. अशाच प्रकारचा या ghoshir सरांचा जो उपक्रम आहे, या उपक्रमाप्रमाणे अशा प्रकारचा हे पुढे पुढे जात राहावं आणि सामाजिक समरसता, एकता ज्याच्यामुळे अशा प्रकारची होईल. तुम्हाला काय आता किती आठवतंय मला पण सांगता येत नाही. या गावात अशा पिढ्या झाल्या की त्यांच्या पुढे मी ह्या पुरस्काराला काहीच नाही, त्यांना मोठे मोठे पुरस्कार द्यायला पाहिजे होते, निरनिराळ्या क्षेत्रातले होते ते. परंतु काय की हे क्षेत्र असं आहे की या क्षेत्राचा आदर्श सगळ्यांनी घ्यावा असं हे क्षेत्र आहे, म्हणून या क्षेत्रात सर्वांनी आलं पाहिजे. पुढच्या काळात जो उत्सव करायचा गावकऱ्यांनी ठरवलेला आहे त्यातही सगळ्यांचं साह्य असलं पाहिजे आणि त्यामुळे या परिसराचा उज्ज्वल अशा प्रकारचा एक इतिहास निर्माण होणार आहे, हे मी तुम्हाला आणि आवाहन अशा प्रकारचं करतो आहे, आवाहन करतो. तात्पर्य एक असं आहे की या दृष्टीनं आताची जे तरुण मुलं आहेत, खरंच आज मी गोविंदाला पाठवणार होतो, पण या सगळ्या तरुणांचा उत्साह पाहून आज मला गेलंच पाहिजे म्हणून येणं झालेलं आहे. म्हणून तरुण व्यसनी न व्हावा, तरुणाला व्यसन त्या ठिकाणी नसावं, तरुणाला सत्कार्याची त्या ठिकाणी आवड असावी आणि हे कार्य जर संघटनेनं तरुण करू लागले तर त्यांच्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याची कुणाचीही ताकद नाही, कोणत्या नको त्या पक्षाची ताकद नाही, नको त्या सरकारची ताकद नाही, कोणाचीही नाही. आणि देव, धर्म आणि देश मानवतेला आणि पुरस्कृत करणारे या तीन गोष्टींची श्रद्धा प्रत्येकाच्या मनात असली पाहिजे. या दृष्टीने आपलं सगळ्यांचं कार्य भरभरून त्या ठिकाणी चालावं, पुढील कार्यातही आपण सहाय्य करावं, एवढं आवाहन विनंती करून माझे दोन शब्द थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद काका. अतिशय समर्पक शब्दात आपण मातृभूमीचं महत्त्व या ठिकाणी विशद केलं आणि आईची महती काय असते तीही आपण आपल्या मनोगतातून या ठिकाणी व्यक्त केली. खरं तर कार्यक्रम अतिशय सुंदर होता. काका, आपणास अनेक पुरस्कार मिळाले, अगदी देशोदेशीचे. खरं तर आपल्याला इथून मागेच आमच्याकडनं हा पुरस्कार द्यायला हवा होता, परंतु हरकत नाही, देर आहे दुरुस्त आहे असं म्हणतात. त्या अनुषंगानं हा पुरस्कार सोहळा, त्या निमित्ताने आपल्या कार्याचा गौरव करण्याचा हा आमचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी आहे. आणि बोलता बोलता काकांनी सांगितलं की अनुस्पर्श, त्याचा अर्थ सांगितला. मी सगळ्या बंधू भगिनींना विनंती करणार आहे की समोर तुम्हाला अनुस्पर्शचा लोगो दिसतोय बघा, हा जो बोर्ड आहे ना, त्याच्यावरती डाव्या बाजूला तुम्ही लोगो बघा. या लोगोचा जर अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल, याच्यामध्ये शिक्षण, आरोग्य, समाजसेवा सर्वांचं प्रतीक त्या लोगोमध्ये आहे. म्हणजे याचा अर्थ या फाउंडेशनने हा लोगो तयार करताना देखील या सर्व बाबींचा विचार केलेला आहे. असो, काका आज या ठिकाणी आले, आपण सर्वांनी खाली बसावं, फक्त काकांना जायचं आहे. त्यांना आपला कार्यक्रम आता उत्तरोत्तर भरत जाणार आहे, फक्त आपण काकांना वाट करून देऊयात. आणि या ठिकाणी आताच काकांनी बोलता बोलता उल्लेख केला की मी गोविंद महाराजांना या ठिकाणी पाठवणार होतो. तर बंधू भगिनींनो, आजचा सोहळा हा खूप खास आहे आणि आताच 2 मिनिटापूर्वी काका बोलत असताना गोविंद महाराजांचा फोन आला की मला माझ्या सगळ्या गावच्या लोकांशी वार्तालाप करायचा आहे, 2 मिनिटं त्यांच्याशी बोलायचं आहे. आणि म्हणून गोविंद महाराज 2 मिनिटं ऑनलाईन बोलतायत आपणा सर्वांशी. तर या ठिकाणी संयोजक त्यांना कॉल करतील, काका गेल्याबरोबर आपण स्थानापन्न व्हावं आणि गोविंद महाराज 2 मिनिटं तुमच्याशी बोलतील आणि मग तुमचं मनोगत कंटिन्यू चालू होतील. तोपर्यंत संयोजकांना विनंती आहे, गोविंद महाराजांना कॉल करावा आपण. सर्वांनी बसून घ्यावं. आज आता सर्वांना विनंती आहे की आपला कार्यक्रम गप्पा टप्पा होतील, प्रत्येकाचा परिचय होईल. अजून खूप कार्यक्रम आपल्याला करायचा आहे, प्रत्येकाला ऐकायचं आहे, तेव्हा आपण स्थानापन्न व्हावं अशी विनंती करतो आणि संयोजकांना गोविंद महाराजांना कॉल करण्याची विनंती करतो. आता आपण बसून घ्यावं अशी विनंती आहे. 2 मिनिटात गोविंद महाराजांना कॉल लागलेला आहे. गोविंद महाराज बोलतायत, आपण त्यांच्याशी वार्तालाप करूयात. सर्वांनी बसून घ्यावं. सन्माननीय सर्व सन्माननीय मान्यवर, 2 मिनिटं गोविंद महाराज ऑनलाईन बोलतायत आपल्याशी. प्लीज, गोविंद महाराज आपल्याशी बोलतायत. समोरचे प्लीज, सगळ्यांना विनंती आहे.
2 मिनिटं सर, आपण थोडी व्यवस्था सेटिंग करूयात. गोविंद महाराज 2 मिनिटं तुमच्याशी बोलतायत, आपण सर्वांनी शांत बसावं अशी विनंती आहे. गोविंद महाराजांचं स्पीच झालं की आपलं अमोलजींचं स्पीच लगेच कंटिन्यू होणार आहे.
बोलू का? हॅलो.
हा ओके, गोविंद महाराज बोलतायत आपल्याशी. हा, सर्वजण आता येऊन स्थानापन्न व्हावं. महाराजांना फक्त 2 मिनिट सर, येत आहेत सगळे स्टेजवरती इथे सभागृहामध्ये. हा आता
नमामि सद्गुरु शांतम सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंदम या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. ऐकू येत आहे? अपि स्वर्गमयी लंका न मे लक्ष्मण रोचते जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि. आज जाटदेवळेकरांच्या या स्नेहमेळाव्यामध्ये अतिशय आनंदाचा, उत्साहाचा अशा प्रकारचा भर आहे आणि या निमित्तानं कार्याच्या करता गावाच्या बाहेर पडलेले सगळे जाटदेवळेकर आज आपल्या मायभूमीत परतले आहेत. निमित्त आपल्या जगदंबेच्या यात्रेच आहे. या निमित्तानं आपण सगळेजण एकत्रित आलो. काही कारणानं मला तिथे येता आलं नाही, परंतु एक भावना म्हणून त्या सगळ्यांच्या समोर.